Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
ओ क्रांति के दीवानों, तुम्हें जागना पड़ेगा. ओ क्रांति के दीवानों, तुम्हें जागना पड़ेगा. आज नहीं जागे तो जिंदगी भर पछताना पड़ेगा. तुम्हा सगळ्यांना पाहून डोळ्याचं पारणं फिटलं, कारण आम्हाला असं वाटायचं की लाखांच्या सभा फक्त दसरा मेळाव्यालाच होतात का काय, पण वर्षातून एकदा नाही तर दररोज लाखांच्या लाखांच्या आणि लाखांच्या सभा घेण्याचा मान या महाराष्ट्रात कोण घेत असतील तर त्यांचं नाव आहे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. तुम्हाला इथं येताना कुणी रुपया दिलेला नाही हे मला माहित आहे. इथं आलेला माणूस कुणी आणलेला नाही, तो आलेला आहे. कारण मनात एक राग आहे साहेब आमच्या. कशाचा राग आहे? 70 वर्ष गेली आम्हाला तुम्ही फसवलंय. 70 वर्षात तुम्ही आमचं वाटोळं केलेलं आहे. हेओ पाटील नाही तर त्यो पाटील, पाटलाचं पोरग पुन्हा पाटील सत्तेत, त्याचं नातरुंड सत्तेत. आणि आमच्या वाट्याला काय दिलं? मातंग समाजातून आलेलो आहे मी, बघितलंय माझ्या वाट्याला या व्यवस्थेनं काय दिलेलं आहे. अरे माणसासारखं माणूस पण तुम्ही आम्हाला दिलं नाही. तुमच्या सत्तेच्या पुढे आम्हाला नाचवलं, तुम्ही पोतराज केलं. आम्ही राजा होतो. अरे आम्ही कोणच्या अवलादीतून आलो? अण्णाभाऊची अवलाद आमची, लहुजीची अवलाद आमची. आणि Jaibheem Jaibheem मरत मरेल पण Jaibheem सोडणार नाही अशी आमची पोचीराम कावळ्यांची अवलाद आमची. पण तुम्ही आम्हाला काय केलं? अरे नाचवलं तर आम्हाला पोतराजकी दिली, आमचा अपमान केला. एवढंच नाही, आम्हाला पाण्यासाठी तुम्ही मारलं. आम्ही तुम्हाला सत्ता दिल्या, तुम्ही आम्हाला काय दिलं? आम्हाला अपमान दिला तुम्ही, आम्हाला मारलं तुम्ही, गावाच्या बाहेर हाकललं, आम्हाला रुद्रवाडी दिली तुम्ही, आम्हाला फसवलं, आमच्यावर अत्याचार केला. कोणी कोणी फसवलं मित्रांनो? अरे काँग्रेसवाल्यांनी राष्ट्रवादीवाल्यांनी तर फसवलंच फसवलं, पण या चहावाल्याकडून सुद्धा आम्हाला फसवलं.
चहा शरीराला घातक आहे आणि चहावाला देशाला घातक आहे. आम्ही मुस्लिम बांधवासोबत गेलो, आमचं नातं पूर्वीच जुळलेलं आहे. त्याच वेळेस आम्हाला नक्षलवादी मानलात, आम्हाला आतंकवादी मानलात. अरे बार बाप्यांनो, मुंबईमध्ये हत्यार दाखविले तो कोण नक्षलवादी आतंकवादी नाही का? अण्णाभाऊचं एक वाक्य मला आठवतंय, या देशातली न्यायव्यवस्था संपलेली आहे. अरे हत्यार दाखवणाऱ्याला तुम्ही एक दिवसात जामीन देता, बॉम्बस्फोट घडणाऱ्याला तुम्ही अटक करत नाहीत. त्या कडू भिडेनं भीमा कोरेगाव घडवलं तरी त्याच्यावरती न्याय अन्याय, त्याच्यावरती गुन्हे नोंद झालेले नाही. म्हणून अण्णाभाऊ एका ठिकाणी म्हणतात की इथली न्यायव्यवस्था काही कंची रखेल झाली. आमच्या लक्षात आलंय, न्यायव्यवस्था सुद्धा इथली बटीक झालेली आहे आणि इथली संसद सुद्धा हिजड्यांची झालेली आहे. मित्रांनो, आता या हिजड्यांना बाहेर करा, संसदेच्या बाहेर काढा आणि आमचा राजा बाळासाहेब आंबेडकर आता संसदेत आणि महाराष्ट्राचा राज्य करा, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे शब्द संपवतो. Jaibheem, जय भारत.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.